मे महिन्यातला दुसरा रविवार असतो, त्याला मदर्स डे म्हणजे मातृदिन. आणि आपल्या सगळ्यांची जी कोण मातृ आहे, आपली माता कोण आहे तर भारत माता. आणि आपण आता 3 वेळा तिचा भारत माता की जय करून जो गजर केलाय, तर आपण आज मदर्स डेची भेट भारत मातेला दिली आहे असं मला वाटतं. आता इतका चांगला विषय तुम्ही ऐकलात आणि आमच्या तुळपुळे मॅडम तर बोलण्यात एकदम पटाईत आहेत आणि त्यांचे अनुभव खूप म्हणजे स्वतःचे अनुभव इतके संपन्न आहेत की आता दिवसभर सुद्धा त्या तुम्हाला हे सगळं सांगून तुम्हाला शिकवू शकतात. पण त्यांनी जो विषय घेतला होता अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी सांगितलं, वाटेवरती काचा ग, वाटेवरती काचा ग, त्याच्या पुढची ओळ आहे हळूच त्या वेचा ग. एक कविता आहे त्याच्यामधली ही पहिली ओळ होती त्यांनी घेतलेली आणि त्याच्या पुढची ओळ आहे हळूच त्या वेचा ग. त्यांनी जे सांगितलं की आपण तर आता घरी बसू शकत नाही, महिला सुद्धा 50%